Sanjay Shirsat आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, आपण पाहतो एकंदरीत आरक्षणावरती बैठक बोलावली होती, मात्र विरोधकांनी बहिष्कार टाकलेला त्याच्यावरती. नेमकं विरोधक काय साधू पाहत आहे?
विरोधकांना माहिती आहे की शिंदे साहेब हे पॉझिटिव्ह निर्णय घेत आहेत. मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांना सहकार्य करण्याच्या भूमिकेत आहेत, त्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहेत आणि याचा क्रेडिट हे फक्त शिंदे साहेबांना जात आहे. म्हणून विरोधकांना माहिती आहे की आपण जर गेलो आणि त्यांनी एखादा निर्णय घेतला तर तो त्यांना क्रेडिट जाईल आणि मग आपले वांदे होतील, म्हणून ते काल बैठकीला नव्हते. हे खऱ्या अर्थानं आरक्षणाच्या विरोधात असलेले हे विरोधी आहेत.
विश्वासात घेतलं नव्हतं. ज्या वेळेला सुरुवातीला पहिली बैठक सुद्धा झाली होती तेव्हा विरोधकांना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे आम्ही बहिष्कार टाकला असं सुद्धा विरोधक म्हणतात.
विरोधक त्यांना माहिती नसतं काय, झोपेतून उठतात का हे लोक? शरद पवार बैठकीला नव्हते, त्यांना का असं सांगितलं होतं, फोन केला होता आजा करके. शरद पवार स्वतः बैठकीला होते मागच्या वेळेला. आताही सभागृहामध्ये अजितदादांनी जेव्हा सांगितलं की सर्व सर्वांसाठी निमंत्रण आहे, सर्वजण या, सभागृहात बोलल्यानंतर सुद्धा ऐकू जात नाही. हे बैऱ्याचं सोंग घेणं, मुख्याचं सोंग घेणं आणि ह्या लोकांना फक्त सत्वात ठेवणं, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, आपसात लढवणं हेच यांची भूमिका आहे.
एकीकडे तुमची बैठक असताना काल व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये सगळे विरोधी पक्षनेत्यांच्या घरी काही आमदार होते, विरोधी पक्षातले, महाविकास आघाडीतले. कसं पाहता याकडे?
कायच्या बैठकीला त्याला काय अर्थ नसतो. गेट टुगेदर टाईप जर भेटले तर त्याला काय गैर नाही.
सर, एक मुद्दा आहे की मुख्यमंत्री दिल्लीला जात आहेत, चर्चा सध्या होते की मुख्यमंत्री जेव्हा दिल्लीला जातात तेव्हा वेगळ्या काहीतरी मेसेजसाठीच तिकडे जात असतात. मग नेमकं कसं या आगामी काळामध्ये विधानसभा सुद्धा निवडणूक?
अहो, याचा अर्थ आमचा मुख्यमंत्री ऍक्टिव्ह आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतोय की ज्या प्रकारे एकंदरीत पाहतोय आपण आरक्षणावरती बैठक बोलावली होती, मात्र या आरक्षणाच्या बैठकीवरती विरोधकांनी बहिष्कार घातला, केवळ राजकारण विरोधक करू पाहते असं वक्तव्य Sanjay Shirsat यांनी केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.